नमस्कार, Today Nine मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. Madha Loksabha मतदारसंघात सध्या प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. सध्या या मतदारसंघात दोन तुल्यबळ उमेदवार आहेत. महायुती भाजपकडून अ, विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा तिकीट दिलेलं आहे, ते उमेदवार आहेत आणि शरदचंद्र पवार राष्ट्रवादीकडून सध्या धैर्यशील मोहिते पाटील हे उमेदवार आहेत. आणि अ, राजकारणात गणित रोज बदलत असतात, कधी काय होईल सांगता येत नाही. त्याप्रमाणेच माळशिरस तालुक्यातील अ, मोहिते पाटलांचे कट्टर पारंपरिक विरोधक उत्तमराव जानकर यांनी मोहिते पाटलांसोबत हातमिळवणी अ, केलेली आहे. त्यामुळं या मतदारसंघाची गणित खूप अ, बदललेली आहेत. एकंदरीत या मतदारसंघातलं चित्र खूप वेगळं असणार आहे. तर अ, हा जो काही निर्णय त्यांनी घेतलेला आहे एकत्र येण्याचा, त्याबद्दल अ, आपण माळशिरस तालुक्यातील खुडूस या गावात आलेलो आहोत. तर खुडूसकरांना काय वाटतं हे आपण इथल्या मतदारांना विचारणार आहोत. तर अ, चला जाऊया अ, खुडूसमध्ये, आपण इथल्या मतदारांशी चर्चा करूया. स्थानिक नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. नमस्कार, इथलेच काय?
नमस्कार. नाही, भारी.
नमस्कार, काय ना
नमस्कार. तानाजी खरात.
आता लोकसभेची निवडणूक आहे, सात तारखेला मतदान आहे. काय वाटतं, काय वातावरण आहे तुमच्या गावात?
काय आमच्या गावात अं, मोहिते पाटील, मोहिते पाटील.
बरे, उत्तमराव जानकर आणि मोहिते पाटलांनी तीस पस्तीस वर्षाचं वैमनस्य विसरून एकत्र येण्याचा जो निर्णय घेतलाय त्याबद्दल काय वाटतं?
काय नाही, चांगला निर्णय घेतला, पर्याय नव्हता, चांगला आहे.
चांगलं. किती तुमच्या गावातून कसं मतदान होईल यावेळेस?
अं, सत्तर टक्के ऐंशी टक्के होईल.
महाविकास आघाडी.
हो.
भाजपने कामं केलीत की खासदार म्हणते एक हजार कोटीची कामं केलीत दिवसाला.
खासदार बघायला मिळलं नाही निवडणूक झाल्यापासून, आलंच नाही परत.
हम्म.
बरोबर आहे का?
भाजप सरकारने कामं केलीत, शेतकऱ्यांना दोन हजार दिलेत, राम मंदिर बांधले.
आ, काय ह्यातलंच काढून दिलं आणि काय जीएसटी घ्या, कशा बँकेत कर्ज काढलं तरी जीएसटी लागतोय, आणि काय दिलं तर
आता महाविकास आघाडी सरकार, आता खासदार महाविकास आघाडीच होणार.
हा काय आता घडल ती घडल, पण शक्यतो आहे तशी परत
काय वाटतंय, लीड किती लीड भेटेल तुम्हाला, काय वाटतं माळशिरस तालुक्यातून?
दीड दोन लाखांनी येईल बघ.
माळशिरस तालुक्यात. होय दादा, काय वाटतंय, किती लीड भेटेल माळशिरस तालुक्यातून महाविकास आघाडीचे उमेदवार?
एक लाख दीड लाख भेटेल.
बर. अं, भाजपने एवढी कामं केलेली आहेत, खासदार पाणीदार खासदार म्हणते त्यांना.
कुठं पाणी आणले? कुठं माळशिरस तालुक्यामध्ये पाणी नाही. कशाचं खासदार आहे राव? बघितलं नाही खासदार चाळीस वर्षात आम्ही.
पाच आमदार आहेत की त्यांच्यासोबत आता?
अहो पाच असलं तर काय आहे, काय नाही उपयोग त्यांचा खासदारचा.
मतदार नाही की त्यांचे.
निवडून येत.
नाही नाही, तुतारी वाजणार.
कसं काय बरं?
हो, शंभर टक्के.
बरं, ही जानकरांनी मोहिते पाटलांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला, त्याबद्दल काय वाटतं?
चांगला आहे, योग्य निर्णय घेतला.
चांगलं.
त्यामुळे तुतारीचा उमेदवार निवडून येईल.
शंभर टक्के.
हो दादा, काय वाटतं तुम्हाला?
तुतारी येणार की.
का बरं? भाजपने एवढी कामं केली, भाजपने एवढी कामं केली.
हा, तुतारी येणार पण.
होय. किती लीड भेटेल तुमच्या गावात?
दीड लाखाच हे आप गावात नाही, गावात ऐंशी टक्के मतदान होईल की तुतारीला.
ऐंशी टक्के मतदान होणार. ऐंशी टक्के मतदान महाविकास आघाडीच्या उमेदवाराला होणार खुडूस गावातून असं म्हणणं आहे. आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत. नमस्कार. नमस्कार, काय वाटतंय, लोकसभेची निवडणूक चालू आहे, तुतारी किती लीड भेटेल?
नमस्कार. तुतारी निवडून येणार. हा, तर लीडच काय आम्हाला कळतंय, मग तुतारी तुतारीला सगळं मतदान.
तुमच्या गावात कसं होईल? होय, तुमच्या गावात तुतारीलाच मतदान होईल का?
हा, तुतारीला येणार मतदान.
खुडूसकरांनी तुतारीला मतदान करायचं ठरवलेलं असं एकंदरीत चित्र आहे. नमस्कार, इथले दिसताय.
नमस्कार. हा,
लोकसभेच्या निवडणुका आहेत आता,
तुतारीलाच मतदान. तुतारी विकास चांगला करते.
का बरं? भाजपने किती विकास केला?
काय सुद्धा नाही.
खासदारांनी एक हजार कोटीचे काम केले किती दिवस?
आमच्या इकडं नाहीत की.
पाणीदार खासदार म्हणते त्यांना, पाच आमदार आहेत त्यांच्यासोबत.
नाही नाही, आम्हाला जमीन नाही, त्यामुळे पाण्याचं समजच नाही.
बर, काय तुमच्या गावात काय खासदार फंडातनं काय काम एखादं झालेलं सांगता येईल का?
नाहीच.
एक पण झालं नाही.
नाही.
आता म्हणून महाविकास आघाडी किती मतदान होईल खुडूस मधून?
आघाडी. शंभर टक्के.
शंभर टक्के होईल. खुडूस मधून शंभर टक्के मतदान होईल असं सुद्धा म्हणणं आहे इथल्या मतदारांचं. आपण आणखी पुढे जाऊया, नागरिक बसलेले दिसत आहे त्या ठिकाणी. नमस्कार, काय ना,
गिऱ्हाईक बसला आम्हाला.
चला पुढे जाऊया. फोन चालू आहे त्यांचा. नमस्कार, काय नाव?
नमस्कार. ज्ञानदेव बापू बनकर.
बर, इथलंच आहे.
इथलंच आहे खुडूस. चेअरमन जिकडे असेल तिकडे तुतारी चेअरमन आम्हाला सांगितले माराय, तर आम्ही तुतारीलाच मतदान करणार ही शंभर टक्के.
तीस पस्तीस वर्षाची दुश्मनी मिटवली, काय वाटत?
त्यांचे दुश्मनी मिटले हे आम्हाला आनंद झालेला आहे. तर तुतारीला आम्ही निवडून आणणार आहे ही शंभर टक्के. दोन ते अडीच लाखानं शेत आणणारच आहे आम्ही.
खासदाराकडे पाच आमदार आहेत की.
किती बी आमदार असलं तर ते बरोबर मेळ घालते.
हम्म.
मोहिते पाटील बी हुशार आहे, जानकर बी हुशार आहे.
बर, किती तालुक्यातनं लीड मिळेल?
आपल्या तालुक्यातनं लीड लाखाच्याही पूर्ण मिळेल.
तिकडे करमाळ्याला, माढ्याला बबन दादा, संजय मामा म्हणते दोन लाख लीड देणार आम्ही तिकडून.
ते कोण ते त्यांची खेळी वेगळी आहे, बरोबर मोहिते पाटला लीड मिळणार.
बर, भाजपने काम केलीत की भरपूर, खासदारांनी एक हजार कोटी वाटले.
अहो, किती वाटलं तर ती पुढारीच्या घरात एखाद्या घातलं, गरिबांना काय, तसं गरीब जात नाही त्यांच्या मागं पुढाऱ्यांच्या.
बर बर
भाजप ज्याचं त्याचं बोलणं आहे, भाजपवर नाराज आहे लोकांची, तर मोहिते पाटलाला निवडून आणायचं म्हणून शंभर टक्के ठरलेलं आहे.
बर, भाजपनं राम मंदिर बांधले.
अहो, राम मंदिर बांधू नाही तर ना बांधू, लोक लय हुशार आहे ते.
बर, तुमच्या खडूस मध्ये कसं मतदान होईल, काय वाटतं?
आमच्या खुरूसमध्ये होईल की नव्वद टक्के तुतारीला होईल.
नव्वद टक्के तुतारीला. काय वाटतंय, नव्वद टक्के तुतारी होईल म्हणते?
निश्चितपणे हे गाव लोकनेते आदरणीय उत्तमरावजी जानकर साहेबांच्या विचाराचं गाव आहे आणि उर्वरित जो दुसरा गट आहे तो मोहिते पाटलांच्या विचाराचा आहे आणि हे दोन गट एकत्र आल्यामुळं निश्चितपणे नव्वद टक्केपेक्षाही जास्त मतदान, आता बोलण्यापेक्षा प्रत्यक्ष तुम्हाला चार जूनला मतमोजणीत दिसून येईल ते.
काही विरोधी गटाकडून असं येतंय की म्हणजे विरोधी आघाडी बनवली जाते आणि जानकरांनी जो निर्णय घेतलाय त्याला विरोध केला जातोय.
सन्माननीय उत्तमरावजी जानकर साहेबांनी माळशिरस तालुक्यातल्या एकशे एकोणीस गावापैकी सत्याऐंशी गावाचा दौरा करून तिथल्या जनभावना जाणून घेऊनच तो निर्णय घेतलेला आहे आणि हा निर्णय घेत असताना सर्वांना विश्वासात घेऊन कार्यकर्त्यांनी जो निर्णय दिलाय त्या निर्णयाच्या बाजूने सन्माननीय जानकर साहेब गेलेले आहेत. आणि मुळामध्ये राहता राहिला विषय तुम्ही म्हणताय त्या विरोधी गटाचा किंवा विरोधी आघाडीचा, दोन हजार एकोणीसच्या विधानसभेपासूनच बऱ्याच अंशी हे लोकप्रतिनिधी असतील, पदाधिकारी असतील किंवा त्या गावातील काय लोक असतील, ते कार्यकर्ते हे उत्तमराव जानकर साहेबांपासून फारकत घेऊन दोन हजार एकोणीसच्या विधानसभेपासूनच ते आपल्या जानकर साहेबांपासून दूर होते आणि त्यामुळं अशी नवीन आघाडी वगैरे काय प्रयोग म्हणता येणार नाही. रात्रीच शिवतीर्थावरती पण एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये बहुतांशी कार्यकर्त्यांनी सन्माननीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेबांसोबत राहण्याचा निर्णय घेतल्याचं आपल्याच माध्यमातून समजतंय आणि निश्चितपणे ते घेतील.
काय वाटतं तुम्हाला?
तुतारी.
का बरं?
तुतारीच, कारण मोहिते पाटलांचं कामच तसं आहे.
बर, काय काय काम केलीत? काय
प्रत्येक गावात मोहिते पाटलांनी हाय हाय मस्टर दिल्यात, कारण पूर्ण माढा तालुक्यात पूर्णपणे त्यांनी हाय मस्टर, समाज मंदिर, वाचनालय, कुणाला काय अडचण असेल तिथं शंभर टक्के मोहिते पाटील उभा राहते.
खासदार म्हणते पंच्याहत्तर वर्षात जेवढी कामं झाली नाहीत तेवढी मी केली.
काय खरं नाही त्यांचं. हे आता आले अडीच वर्ष झालं, त्यांचं काय खरं आहे?
हम्म.
या अडीच वर्ष याला बीडचं पाठवायचं याला लवकर आपण, याचं काय सुद्धा काम नाही. मोहिते पाटला जीवावर निवडून आला ना, आता काय त्याचं?
बर, हो, काय वाटतंय
हा?
आमदार की खासदार की बरं.
खासदारकीच काय वाटतंय, काय तुमच्या गावात कसं मतदान होईल?
आमच्या गावात कसं आहे,
हम्म.
जे माणूस व्यक्तिगत आहे त्यालाच ते हे करणार आहे, बामट्याकडे जमणार नाही ते.
बामट्याकडे जाणार नाही ते. हो, काय वाटतंय? बाम का बरं?
शंभर टक्के मोहिते पाटील. शंभर टक्के मोहिते पाटील.
भाजपने किती काम केली?
मोहिते पाटील विकास केलाय या गावचा.
तर नाही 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 त्यानं काय केलं निंबाळकरनं?
पंच्याहत्तर वर्षात झाला नाही एवढा विकास निधी आणलाय म्हणते.
असं कसा विकास केला सांगा की, तुमचा कोणता विकास कसा केला आहे?
हम्म.
त्याच्या आधी निवडून आले तेव्हा काय केलं?
हा, तुमचा कोणता कसा विकास केला आहे?
बर, होय, त्यामुळे आता तुतारीच येणार.
हा, शंभर टक्के.
नमस्कार.
जाऊ.
नमस्कार. खुडूसकर केव्हापासून द्यायला लागले बोलायला? हो नमस्कार.
नमस्कार, अनिल पांडुरंग राजकर.
काय ना, काय वाटतंय आता लोकसभेच्या निवडणूक आहेत?
उत्तमराव जानकर सांगेल ते उमेदवार आम्ही सहकार्य करणार शंभर टक्के. उत्तमराव जानकर आमचा पक्ष आणि नेता.
मामा नमस्कार.
नमस्कार.
काय ना,
लक्ष्मण टोबा शिंगाडे.
बर, तिथलं दिसत.
हो, इथलं.
काय वाटतंय आता सात तारखेला लोकसभेच्या निवडणूक आहेत, तुमच्या गावात काय काय चित्र असेल?
काय चालूच आहे उत्तमराव जानकर त्याला मतदान करा.
अं, जानकर साहेबांनी मोहिते पाटलांनी युती केलेली आहे, त्यांनी तीस पस्तीस वर्षाची राजकीय वैमनस्य संपवलंय, त्याबद्दल काय वाटतं?
काय सुद्धा वाटत नाही.
आनंद झालाय का, काय वाटतंय?
आता आनंद झालाय.
त्या निर्णयाच्या पाठीमाग आहे का तुम्ही?
हो हो.
बर, किती मतदान पडेल तुमच्या खुडूस मध्ये?
तसं काय आता मला सांगता येत नाही म्हाताऱ्या माणसाला, पण मतदान जानकर साहेबाला.
म्हातारा होय तेव्हा तुम्ही. होय, काय वाटतंय ही चेअरमन साहेबांनी जे निर्णय घेतलाय,
काय ना, ते चांगलं झालं उलटून. अं, लय दिवसाचं वैर होतं संपलं ते, बरं ते बी खासदार होते, आपण बी आमदार होईल, ह्या दृष्टिकोनातला निर्णय चांगला आहे.
तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने निर्णय घेतलाय असं त्यांचं म्हणणं आहे, परंतु काही विरोधी आघाडी गटातील लोक म्हणत आहेत की त्यांनी त्यांच्या स्वार्थासाठी निर्णय घेतलेला, काय वाटतं?
स्वार्थासाठी म्हणण्यापेक्षा आता हे निर्णय घेतला हे चांगलं झालंय. आता हे बी जे म्हणते ते ते चार दिवसात येते ते मागा, ही सुद्धा कुठं जात नाही ते.
बर, खासदारांनी भाजपने तुमच्या गावात काय काम केलीत गेले चार साडेचार वर्षात, काय सांगताय तुम्ही?
अं, काय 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 म्हणजे हाय मास्टर काय दिलं वाटतं, दुसरं काय नाही.
हम्म. बर, काय काय इथल्या अडचणी आहेत खुडूस मधल्या वाटतं, खुडूसकर म्हणून वाटतं सुटल्या पाहिजे?
काय आता हे सगळंच काम आहे ते, पण काय नाही बघा साहेबांनी काय काम केलं नाही ते. महत्वाचं आम्हाला धनगर समाजाला त्यांनी दोन वेळेस फसवल्यामुळं आम्ही त्यांच्या मागे जाणार नाही.
आता तुमच्या गावातून काय म्हणजे किती लीड भेटेल
आमच्या गावात होईल की ऐंशी टक्के वीस टक्के.
तुतारीला? ऐंशी टक्के.
हो, ऐंशी टक्के.
होय हो, काय वाटतं भाई?
तुतारीला शंभर टक्के ऐंशी टक्के जाणार.
बर,
आणि अं, तुम्ही जी मगाशी प्रश्न विचारला की निंबाळकर साहेबांनी काय काम केलं नाही, तर त्याच्यावर बरं बरंच अजून रस्त्याचा प्रश्नही प्रलंबित राहिलेला आहे. त्यामुळं तालुक्यातला जर खासदार झाला, तालुक्यातला आमदार राहिला तर प्रश्न सुटतील जनतेचा.
चेअरमन साहेबांनी जो निर्णय घेतलाय त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
एकदम योग्य, तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीनं विकासाच्या दृष्टीने एकदम योग्य निर्णय.
बर, आता अं, निवडणुकात त्यांच्याकडे पाच आमदार आहेत खासदाराकडे सध्या, ते म्हणतात आमचं पारडं जड आहे, आम्ही निवडून येणार.
जरी आमदार तिकडं असलं तर जनतेचा कौल एका साईडला झालेला आहे सगळ्या, आणि sharad pawar साहेबांना सहानुभूती मिळेल आणि उत्तमराव जानकर साहेब म्हणजेच आमचा पक्ष आहे आणि उत्तमराव जानकर साहेबांनी तिकडे पाठिंबा दिल्यामुळे आम्ही तुतारी हातात घेतली.
माळशिरस तालुक्यातून किती लीड होईल, काय वाटतंय?
शंभर टक्के सव्वा लाख आहे, पुढे दीड लाखापर्यंत जाईल, दीड लाखाच्या आसपास, एक चाळीस ते दीड लाख.
माळशिरस तालुक्यात. बर, काय वाटतंय? एक दीड लाख लीड माळशिरस तालुक्यातून भेटेल.
शंभर टक्के. अहो जानकर साहेब आलेत म्हणल्या दीड लाखा दीड लाखाच्या प्लस होईल.
बर.
शंभर नऊ एकशे दहा टक्के निश्चितच धैर्यशील भायांचा निश्चित ठाम आणि हमखास सांगतो, धैर्यशील भाया मोहिते पाटील हे शंभर टक्के नव्हे एकशे दहा टक्के मत एकशे दहा टक्के विजय होणार आहे. कोणी बी उद्या दिल्ली उद्या काय बी उद्या दोघं एक झालेत ना विषय संपला. ज्यावेळेस ज्यावेळेस जानकर साहेब आणि धैर्यशील भाया मोहिते पाटील तसेच अजून अं, हे जे सांगोल्याचे आमचे शेकापचे ते एक आले ना नि- विजय निश्चित आहे.
हम्म. भाजप सरकार म्हणते आम्ही शेतकऱ्यांसाठी काम केले, शेतकऱ्यांना दोन हजार दिले.
अहो काय खिशातले दिलेत का? ज- घेतात ना टॅक्स आमचं घेतात ना, अठरा टक्के अठरा टक्के जीएसटी अठरा टक्के जीएसटी जाते, काय जात
मटेरियल मटेरियल मध्ये घेते ना ती, मटेरियल पण अठरा टक्के घेते ना ती.
थोडीच काय खिशात देतात का? एवढं बोलतात ठामपणे सांगतात आम्ही हे केलं ते केलं, अरे खिशात दिल्यावर बोला ना तुम्ही.
राम मंदिर पण बांधले.
राम मंदिरानं काय होते तेव्हा? राम मंदिरातनं काय असं काय शेतकऱ्याच्या खिशात पैसे जाणार आहेत का? राम मंदिर बांधलं म्हणून जाणार आहेत का?
हा, तुम्ही आज अं, मला सांगा, युरियाचं पोत दोनशे रुपयाला होतं, आता तुम्ही जर, अं, तीनशे वीस रुपयाला द्यायला लागला तुम्ही, मग ह्याचं काय करायचं तुम्ही मग सांगा बरं.
बर
हा, दहाशे वीस होतं हजार रुपयाला, आता तुम्ही नेलं तेराशे रुपयाला,
बर.
सतराशे रुपयाला नेलं पोट्यास, मग काय करायचं आता ह्याचं? हे जीएसटी किती झाली, किती ने- हे झालं? हा,
काय वाटतं मग आता महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येईल का?
नाही नाही, दर्शील बाहेर निवडून येणार.
महाविकास आघाडीकडेच आहे, खासदार निवडून येणार नाही.
हा, नाही.
काय वाटतं?
येतील की निवडून
कोण?
तुतारी.
तुतारी का बरं? काय काय काम केले त्यांनी?
काय इथले लोकलच असल्यामुळे बाहेरचे उमेदवार आहेत माढ्यात
तिकडे धैर्यशील बाह्यांना मग तिकडले लोक बाहेरचे म्हणतील
म्हणणार की, पण ज्या त्या विकासाच्या दृष्टीने.
स्थानिक उमेदवार असल्यामुळे निवडून येणार. काय वाटतंय तरुण म्हणून देशात किंवा सध्या तुमच्या गावात काय परिस्थिती, काय अडचणी आहेत? एक तरुण म्हणून, तरुण मतदार म्हणून काय वाटतं?
तरुण म्हणतात म्हणून ते दिलेलं आहे दरेकर.
आता तरुण म- मतदारांचे काम करण्याचा प्रयत्न करतील बाया येतील निवडून.
महागाई, बेरोजगारी याच्यावर काय सांगता येईल का?
हो, बेरोजगारी आहे, महागाई पण आहे.
सरकारने काहीच केलं नाही.
हो.
काय वाटतं तुम्हाला?
काय नाही, बऱ्यापैकी होईल. उत्तमराव जानकर आणि धैर्यशील एकत्र झाल्यामुळं बऱ्यापैकी फरक.
निर्णय झालाय तो चांगला झाला.
हो, चांगला झाला निर्णय, चांगला झालाय निर्णय, चांगला झालाय.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय वाटतं तुमच्या गावात आता लोकसभेच्या निवडणूक आहे, त्या काय होईल?
शंभर टक्के इथं पीएम येऊ द्या नाही तर सीएम येऊ द्या, इथं फक्त इथं रेशियल मिळते, डीएम फक्त इथं चालणार बा कुडूस गावामध्ये. आणि ऍक्च्युली तसा विचार केला तर भाजप सरकार भाजप सरकारने काही सुद्धा गोरगरिबासाठी केलं नाही.
म- रेशन रेशन दिलंय की मोफत?
काय रेशन दिले? रेशन मोफत दिलं म्हणजे काय दिलं त्यांनी? हा, गोरगरिबासाठी काही सुद्धा केलं नाही त्यांनी. आज काँग्रेस काँग्रेस सरकारच्या काळात सिलेंडर गॅस एक साडेतीनशे रुपये होता आणि आज एक हजाराच्या आसपास गॅस पोहोचलेला आहे. म्हणजे भाजप सरकारने किती चांगलं केले बघा. साडेतीनशे कुठं आणि एक हजाराच्या आत गॅस कुठं, तितकं चांगलं काम भाजप सरकारने केलंय की बोलू नका. गोर गरीब नुसते बघा मारायचा प्रयत्न केला त्यांनी, फक्त कष्ट करून कष्ट करून गोर गरीब कष्ट करत नुसतं मरत गेले बघा, पैसे भरत राहिले गॅस सिलेंडरला. जीएसटी कुठली पण गोष्ट घ्या तुम्ही, ते जीएसटी आहे. म्हणजे भाजप सरकार घातक आहे बघा, या संविधानाला पण घातक आहे आणि सगळ्या विचारधारणेला पण घातक आहे.
त्यामुळे आता ते निवडून येणार.
अजिबात सुद्धा एक सीट सुद्धा लागणार नाही.
आपकी बार चारसो पार म्हणते, आपकी बार चारसो पार
हा, आपकी बार चारशे नऊ चाळीस सुद्धा होणार नाही ह्याचे पार. आपकी बार चारशे बार नऊ चाळीस सुद्धा येत नाही.
काय वाटतं? आपकी बार चाळीस सुद्धा पार होणार नाही.
नाही, आता हे- रेशन तर तुम्ही मुद्दा जे बोलला त्याच्या बोला मला. रेशन धान्य फुकट मिळतं या, किती वर्षापासून मिळतं या? या दोन वर्षात मिळतं या. हे माघार का त्यांनी दिलं नाही? दहा वर्ष झालं सरकार केंद्रात आहे, दोष का त्यांनी दिलं नाही?
दोन हजार दिले शेतकऱ्यांना.
शेतकऱ्यांना कसं दिलं? बरोबर आहे, काय केलं रेशन तुम्ही म्हणताय शेतकऱ्या दोन, आम्हाला कोणतं जमीन नाही, आम्ही काय करायचं? मला रेशन अजून फुकट नाही. बारा आणखी नंबर काढा, कागद काढा, कागद कागद काढा.
काय मिळतोय? काय मिळतोय?
काय म्हणतो?
पाण्याची बॉटल म्हणलं वीस रुपयाला, दुधाला दर काय मिळतोय?
काय
काय केलंय शेतकऱ्यास?
चार किलो तांदूळ आणि आठ किलो आठ किलो गहू आणि मिळतंय आम्हाला.
हा, ते कुठं वर्षाला सहा हजार रुपये सहा हजार रुपये पाठवतोय, हे कुठं बारा हजार रुपये आमचं घेऊन जातोय.
तीन वर्षात आता रेशन दिलं, हे माघार का दिलं नाही?
हे सरकारीमध्ये बरं का, आमच्या गोरगरिबाचे टाकल नाही, शेतकऱ्याचं सगळं भलं केलं त्यानं मोदीनं.
बर,
आम्हाला काय गरज नाही त्या मोदी.
आमचा टॅक्स किती जातो या? काय वाटतं बाबा?
मोदी सरकार सोन्यावर येऊ द्या. हा, मोदी सरकार शिवाय नेता नाही कुठला.
हम्म. काय काय घेऊन दिलंय मोदी सरकारनं तुम्हाला?
मोदी सरकारनं चार महिन्याला चार हजार सहा हजार देते पेन्शन, पेन्शन नाही ती अनुदान देते.
पेन्शन देतोय, तेच ते तुम्हाला देतोय.
हा, तर त्या भगवंतानं कल्याण केलं आमच्या गोरगरिबाचं.
चार हजार रुपये देत आहे पण सहा हजार रुपये माघार
हा.
बर, तर या ठिकाणी आपण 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 या ठिकाणी बघतोय अं,
नेत आहे.
खुडूसमध्ये भाजप सरकारवरती आणि इथल्या उमेदवारावरती प्रचंड नाराजीचा सूर आहे.
तर आपण चहाच्या हॉटेलमध्ये आपल्यासोबत या ठिकाणी काही तरुण आहेत, आपण तरुण वर्गाला विचारूया काय त्यांचं मत आहे. नमस्कार दादा, लोकसभेचं निवडणूक सात तारखेला आहे, तुमच्या माढा मतदारसंघात काय परिस्थिती आहे?
नमस्कार. प्रथमतः रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. आमच्या माळशिरस तालुक्यात एकदम अतिशय सुंदर वातावरण आहे, कारण चाळीस पन्नास वर्षाचं दोन्ही गट प्रथमतः एकत्र आले, जानकर साहेब आणि मोहिते पाटील. त्या बारीने पहिल्यांदा खुडूसमध्ये साठ पासष्ट टक्के जानकर साहेबाला मतदान व्हायचं, पस्तीस चाळीस टक्के मोहिते पाटलासने व्हायचं. ह्या वेळेस नव्वद पंच्याण्णव टक्के गाव तुतारीला होईल आणि धैर्यशील बाया शंभर टक्के इथून खासदार होतील.
भाजप भाजपचे जे उमेदवार आहेत निंबाळकर, त्यांच्याकडे पाच आमदार आहेत.
आमदार नुसतं असून काही उपयोग नाही, कारण जनता पूर्ण भाजप सरकारवर नाराज आहे, कारण दुधाला भाव नाही आणि भाजप सरकार म्हणजे पूर्णपणे फसवणार सरकार आहे. कारण धनगर समाजाला फडणवीस साहेबांनी आरक्षण देतो म्हणून बारामतीत सगळ्यांना जाहीर केलं, दिलं नाही. मराठा समाजाला एकनाथ शिंदेनी जाहीर केलं, काय दिलं नाही. पूर्णपणे भाजप सरकार अपयशी ठरलेलं आहे. आणि Uttam Jankar साहेबांनी सोलापूरला खासदारकीचं तिकीट देतो म्हणले, तिथं पण दिलं नाही. माळशिरस मध्ये देतो म्हणलं तर आमदारकी तिथं पण दिलं नाही. मोहिते पाटील बादादांनी आम्हाला शब्द दिलेला आहे, आमदारकी उत्तमराव जानकर साहेबांनी, खासदारकी धैर्यशील बायासनी. आणि आमच्या खुडूच्या खुडूस गावच्या म्हणण्यापेक्षा जानकर साहेबाच्या रक्तात गदारी नाही आणि आमच्या खुडूसवासिया पण नाही. आमच्या खुडूस मधले काय लोक असे आहेत, रातचं एका संघ आणि दिवसा एका संघ, त्यामुळं येथील खुडूस मधील प्रामाणिक लोक आहेत. एकदा एक वचन घेतलं की तुतारी म्हणजे तुतारी, गाव नव्वद पंच्याण्णव टक्के तुतारीला होईल, शंभर टक्के.
काय वाटतं भैया तुम्हाला? नव्वद पंच्याण्णव टक्के
धैर्यशील धैर्यशील भैया निवडून येणार.
का बरं?
कारण तर बरेच दिवसाचा वैर होता, ती वैर संपलाय आता. आणि बरेच लोक म्हणते चेअरमनचा आणि मोहिते पाटलांचा जो वादविवाद आहे, आज देशात बघितलं तर देशात सगळी एक होती ती, आणि या ह्या दोघांचं काय असं काय एकामेकाचं बांध रेटलं नाही ना दोघांनी. काहीतरी विकासाच्या दृष्टीने एकत्र येण्याचा जर मार्ग मिळत असला तर चांगलाच आहे. त्याच्यामुळे दोघं एकत्र येतात, अतिशय उत्तम आहे. आणि टोटल कौल आहे ती पूर्ण अं, शरदचंद्रजी पवार साहेबांच्या तुतारीलाच भेटणार आहे.
माळशिरस तालुक्यापुरतं तुम्ही बोलताय, पण इतर जे काय पाच मतदारसंघ आहेत, पंढरपुरातील सेहेचाळीस गाव आहेत, हा पूर्ण विचार करता काय वाटत काय वाटतंय काय होईल?
आता तिकडला तर
कारण त्या ठिकाणचे जे काही विद्यमान जे काही लोकप्रतिनिधी आहेत, निधी आहेत, आमदार वगैरे, ते त्यांच्या बाजूने.
तर तुम्ही इकडलं जर अं, माण खटाव त्या साईडचं जर बघितलं तर तिकडले आमदार काय असं काय पाच पाच दहा पाच चार पाच चार हजार मताने निवडून आले, ती काय एक लाखाच्या लीडनी किंवा जास्त लीडनी आले नाही. किंवा माळशिरस तालुक्यातला जरी म्हणलं तर पूर्वी भाजपचा जे आमदार आहेत किरकोळ मतांनी निवडून आलेले, ती बी त्यांना मोहिते पाटलांची साथ भेटली म्हणून. आणि ज्यावेळेस खासदार साहेब निंबाळकर साहेब ज्यावेळेस उभा राहिले होते पाठीमागच्या टर्मला, त्यावेळेस मोहिते पाटील आणि अं, जानकर साहेबांनी मदत केली, म्हणूनच इथं माळशिरस तालुक्यात सगळ्यात जास्त लीड आहे.
काय वाटत?
कसं आहे, ही जनता पूर्णपणे अं, भाजप सरकारला कंटाळली. का तर तुम्ही सांगा, एवढा मोठा पक्ष बाळासाहेब ठाकरेंनी मोठा केला, ती पक्ष गद्दारी करून एकनाथ शिंदेनी चाळीस आमदार नेले. परत अं, शरदचंद्र पवार साहेबांनी एवढी मोठी राष्ट्रवादी केली, एवढं मोठं आमदार निवडून आलं, एवढं मोठं अजितदादांनी मोठमोठी पदं दिली, परत अजितदादांनी गद्दारी केली. त्यामुळे पूर्णपणे जनता नाराज आहे. कारण फोडाफोडीचं राजकारण ह्या जनतेला मान्य नाही. कारण उठकीसूट भाजप सरकार फोडाफोडी करते, त्यामुळे पूर्ण जनता जनतेला हे काही मान्य नाही. त्यामुळे
तिरस्कार आहे, तिरस्कार, पूर्ण तिरस्कार आहे BJP वर.
भाजप का बरं?
हा, BJP वर पूर्ण तिरस्कार.
का बरं?
हा, नाही नाही, कारण हे राजकारण सगळं असं खेळायला लागलेत राजकारण हे घंट्या तिकडे की घंट्या तिकडं, तासापुरतं इकडे की तासापुरतं इकडं, काय राजकारण चाललंय?
का बरं?
आपलं मत वनली वन तुतारी.
भाजप विरुद्ध अ, प्रचंड नाराजीचा सूर खुडूसच्या तुर- तरुणाईमध्ये दिसत आहे या ठिकाणी. नमस्कार हो.
नमस्कार.
काय नाव?
महादेव लोखंडे.
इथलंच का?
खुडूस खुडूस.
आता लोकसभेच्या निवडणूक आहेत, त्या सात तारखेला मतदान होईल. महायुतीकडून अ, खासदार रणजित निंबाळकर आहेत, महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील आहे. काय वाटतं?
धैर्यशील भाई शंभर टक्के येणार, त्यात काय बदल नाही.
का बरं?
कारण काम तिने भरपूर केले. तिने आमचं जानकर साहेब असल्यामुळं अं, शंभर टक्के सीट लागणार त्या गावात.
हम्म.
कारण युवा सेनेची आपली युवा सेनेची शाखा प्रत्येक गावात आहे. मी युवा सेनेचा अध्यक्ष आहे, तालुका अध्यक्ष. त्यामुळे युवा सेनेच्या प्रत्येक शाखा आहे त्या. आता उद्धव ठाकरे
तुमच्या पक्षात जे राजकारण झालं, एकनाथ शिंदेंनी जे केलंय त्याबद्दल काय वाटतं?
नाही, त्यांनी चुकीचंच केलं ना, ते गद्दारीच केली त्यांनी. आम्ही त्यांना पहिल्यापासून चांगलं मानत होतो एकनाथ शिंदेला. आम्ही बाळासाहेबांचा कडेवर शिवसैनिक आहे मी. आता मला पद मिळायचं आता म, एक वर्ष झालं. ती वर्षात आम्ही शाखा भरपूर काढली युवा सेनेच्या प्रत्येक माणसं, त्यामुळे शंभर टक्के सीट येणार.
काय वाटतं तुमचा एक माळशिरस तालुक्यात?
इथनं माझ्या तालुक्यात तसं म्हणलं तर लाखा आपण लाखाने लाखाच लीड बसलं पाहिजे आमच्या हिशोबाने, शंभर टक्के बस.
बर. खासदारांनी एक हजार कोटी वाटलेत म्हणते दिवसाला.
कुठेही खासदार एकदा बी गावात आला नाही खुडसात. अं, ना आपलं निंबा.
आता हे आताच क- म्हणजे जर इलेक्शन लागल्या म्हणून हेल्पाट घालायला लागली ती, पण काय नाही रिझल्ट काय नाही त्यांना.
त्यामुळे तुतारी येणार आहे.
शंभर टक्के.
पुरुष तालुका माळशिरस अ, या ठिकाणी आलेलो होतो. या ठिकाणच्या प्रतिक्रिया तुम्ही पाहिल्याच असतील. भाजप सरकारवरती इथला शेतकरी, इथला तरुण प्रचंड ना- या ठिकाणी फिरकले नाहीत. ते जे काही विकास कामं केली म्हणतात तो फक्त अ, म्हणजे अ, मृगजळ आहे असं इथल्या लोकांचं एकंदरीत म्हणणं आहे. आणि अ, शरदचंद्र पवार फुडूसमधून नव्वद टक्के मतदान होईल.